चौदा ऑक्टोबर छप्पन साली, चौदा ऑक्टोबर छप्पन साली दीक्षा भीमाने दिली. नागपुराची भूमी ती पावन झाली. नागपुराची भूमी ती पावन झाली. नागपुराची भूमी ती पावन झाली. हर्षित होऊन जनता सारी धावून तिथे जाते. दर्शन घडता त्या भूमीचे आनंदित होते. सोहळा बघून तिथला आज, सोहळा बघून तिथला आज अशी ही कीर्ती केली. नागपुराची भूमी ती पावन झाली. नागपुराची भूमी ती पावन झाली. नागपुराची भूमी ती पावन झाली. हिंदू धर्माच्या देवदेवताला सोडून आता दिले. नागपुराच्या दीक्षाभूमीवर पाऊले वळविले. याच भूमीवर बुद्ध धम्माची, याच भूमीवर बुद्ध धम्माची दीक्षा जगाला दिली. नागपुराची भूमी ती पावन झाली. नागपुराची भूमी ती पावन झाली. नागपुराची भूमी ती पावन झाली. लाखो अनुयायी जेव्हा कौतुक करती भीमाचे, कल्याण यातच आहे आता साऱ्या मानवाचे. त्रिशरणाची पंचशिलेची, त्रिशरणाची पंचशिलेची दीक्षा आम्हाला दिली. नागपुराची भूमी ती पावन झाली. नागपुराची भूमी ती पावन झाली. नागपुराची भूमी ती पावन झाली. चला मिळून आनंदाने सारेच आता जाऊ. बुद्ध भीमाच्या प्रतिमेला पुष्पहार ते वाहू. सांगे नारायण धम्मामुळे, सांगे नारायण धम्मामुळे शांती मला मिळाली. नागपुराची भूमी ती पावन झाली. नागपुराची भूमी ती पावन झाली. नागपुराची भूमी ती पावन झाली.